जय हिंद, राम राम. तुमचं Fouji framing या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आपले बारूद मिसाईल आणि पायलट परी यांची आपल्याला चारीची अपडेट घ्यायची आहे. तर आता आपण दोन महिने झाले व्हिडिओ जवळजवळ बनवलं नाही, आपण शॉर्ट व्हिडिओ वगैरे फेऱ्याचे वगैरे टाकलेले आहेत, तर तुम्ही सर्वांनी ते बघितले असतील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा, कारण आपले व्हिडिओ भरपूर झालेले आहेत आणि सबस्क्राईब खूप कमी आहेत. व्ह्यूजही वगैरे भरपूर येतात पण सबस्क्राईब जरा कमी आहेत, त्याच्याकडे लक्ष द्या. आपण अशीच वेगवेगळे इन्फॉर्मेशन अपडेट माहिती तुम्हाला देत राहू. तर आपला मिसाईलला सांभाळायला द्यायचं कारण असं विषय होतं की मिसाईल आपला मारत होता आणि मिसाईल मारत असल्यामुळं आपल्याला तो सांभाळायला आपण आधीच्या शेवटची ज्यावेळेस आपण फेरा काढला मिसाईल आपण विक्रीला काढल्यानंतर बिनजोड केली आणि बिनजोडनंतर आपण फेरा काढला आठवड्याभरानंतर. आठवड्यानं एक फेरा पहिला काढला आणि दुसरा फेरा काढत असताना जरा मी जास्त स्पीड लागल्यामुळं बा गाडी बांधावरून <clears throat> हे झाल्यामुळे हिसका बसल्यामुळे आधीला ड्रायव्हिंग बसला होता, तर त्याच्या पायाला फ्रॅक्चर असं झालं होतं. त्याचा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळं आपल्याला मिसाईलला सांभाळण्यासाठी कोण नसल्यामुळे आपण मिसाईल आणि आपला पायलट जो घोडा आहे तो आपण उद्देश बुधवला यांच्याकडे सांभाळायला पाठवलेला होता, कारण आधीचं पायाचं ऑपरेशन केलेलं आहे. बुधवल्यानं जवळजवळ पंधरा दिवस आपण घोडा त्यांच्यापाशी ठेवला होता. तर तिथं सोडलेले जे नंदी असतात, ओळू वगैरे बैल आपण देवाला सोडतो, ते त्या ठिकाणी येऊन मिसाईलला मारायचे वगैरे. त्याच्यामुळं मग आपण त्यांच्या ठिकाणी असताना एक मैदान केलं कोरेगावला, तर चांगला मिसाईल पळाला होता. आठ नंबर या एक नंबर तासावरती गाडी होती साईडनं पब्लिकनं. उशिरा गाडी सुटली भरपूरच हातातून, त्याच्यामुळं बराच वेळ लागला, पण खूप छान गाडी पळालेली. त्याच्यानंतर आपण मग उद्देश बुधवल्याकडून बैल आता सध्या आपला अथर्व पवार लिंब यांच्याकडे पाठवलेला आहे. व्यायाम वगैरे खूप चांगला चालू आहे त्याचा. येणाऱ्या सोळा डिसेंबरला हिंद केसरी मैदानात पुसेगावमध्ये आपल्याला नक्कीच तो पळताना दिसणार आहे. आणि नियोजन पण चांगलं चाललं आहे, प्रयत्न करायचं चालू आहे. अजून आपण पावती टाकलेली नाही, पण सांगितलं आपण ड्रायव्हरांनाच ना पावती वगैरे टाकायसाठी. आणि बारूद तर तुम्ही बघत असाल, बारूद खूप छान पळतोय. येणाऱ्या काळात तो नक्कीच आपलं नाव रोशन करेल अशी अपेक्षा ठेवूया त्याच्यापासून, कारण त्याचं स्पीड बघितल्यानंतर लक्षात येईलच. त्याचा व्हिडिओ अजून काय आपण चॅनलवरती टाकलेले नाहीत, शॉर्ट थोडेफार व्हिडिओ आहेत आणि त्याची काय जास्त अपडेट पण आपण देत नाही, कारण त्याचा व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी वेळ नसतोच आणि त्याला घेऊन जाण्यासाठी पण आपल्याकडे कोण नसल्यामुळं त्याचा ड्रायव्हर येतात, त्यांचे ते बरं ड्रायव्हरांचं खूप सहकार्य असतं, ते येतात आणि त्यांचे तेच घेऊन जातात बारूदला, त्याच्यामुळं काही विषय नाही राहतोय. आता पायलटचा विषय, पायलट उद्देश बुद्धल यांचे दोन तीन वासरं आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की पंधरा वीस दिवस आमच्यापाशी पायलटला राहू द्या, कारण वासरांना शिकवायसाठी वगैरे खूप छान असं सपोर्ट करतो म्हणजे.
त्याच्यामुळे त्यांच्यापाशी ठेवला आहे. येत्या चार पाच दिवसाच्या आतमध्ये तो पायलट पण आता आपल्या अथर्व पवारांच्याकडे जाईल. आणि जमलं तर उद्याचं दहा डिसेंबरचं एम I D C कोरेगावचं मैदान आपण दुसरं मैदान पळण्याचा प्रयत्न करतो आहे. बघूया, अजून पायरा काय झालेला नाही. पायरा झाल्यानंतर शंभर टक्के आपण तिथं सो सोळा डिसेंबरची तालीम होणार आहे आपली. ते आपलं लक्षात येईल की आपलं काय चालू आहे. आणि जर नाही झालं तर आपण मग परत अवतालाच मारायचा आहे बैल कंटिन्यू. आणि विषय असतो की पायऱ्याचाच पायऱ्या सर्वात विषय हार्ड आहे. सर्वांनाच माहीत आहे पायऱ्यासाठी सर्व गाडी मालक जी आदत आहेत किंवा ज्यांची बैलं दुसरी आहेत, वासरं आहेत, त्यांना पायऱ्या करायला खूप दिक्कत येते, अडचणी खूप असतात. कारण कोणत्याही बैलासोबत जर तुम्हाला पळायचं असेल तर कमसे कम त्याला जाण्या येण्याचं भाडं वगैरे आणि त्यांच्या पोरांचा खाण्यापिण्याचा खर्च हा द्यावाच लागतो आहे. त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्र खूप पैसा पाहिजे, खूप अवघड असा विषय आहे. कारण बैलांना खुराक वगैरे, जाणं येणं असा सर्व खर्च धरला तरी सात आठ दहा हजार रुपये आरामात जातात एका बैलाचे. आणि घरी जरी बैल ठेवला आपण बांधून तरी तो चार पाच चार पाच चार हजाराचा तर ख आणि पा हजाराची मका वगैरे हे खाऊन चार पाच हजाराचा त्याचा असा घरी नॉर्मली जरी असला तरी खर्च आरामात होतो आहे. त्यामुळे आपल्याकडे दोन बैल आहेत, वासरं आहेत. बघूया दोन तीन मैदानं मिसाईलला अजून संधी देऊया. मिसाईलनं जर संधीचं सोनं केलं तर तो राहील, नाहीतर अन्यथा आपल्याला मिसाईल लवकरात लवकर विक्रीसाठी काढावंच लागणार आहे. कारण आता आपला खर्च पण भरपूर झालेला आहे बैलांवरचा. आणि बारूद सध्या खूप चांगला पळतो आहे. शंभर टक्के बारूदचा जर पहिला टॉपचा राहिला तर शंभर टक्के बारूद आपल्याला म्हणजे टॉपमध्ये पळताना दिसेल. आणि मिसाईलला आपण एवढं पहिल्यापासून लक्ष दिलेलं नाही पैऱ्याच्या बाबतीत. मिसाईलला हा नेहमीच आपण नॉर्मल पैऱ्यामध्ये पळवला आहे. तर बघूया त्याचं पण आगामी काळात येणार आहे. जानेवारीच्या एंडिंगपर्यंत नियोजन करायचं आपल्याला. जर आपल्याला काही नाही वाटलं मिसाईलसोबत तर आपण मिसाईल शंभर टक्के विकणार आहोत. बाकी तुम्हाला काय वाटतं वायदीबद्दल, काय अपडेट आहेत हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. बाकीचे व्हिडिओ वगैरे फौजमधली थोडीफार जनावरांची, प्राणी वगैरे जे येतात जातात, हत्ती वगैरे यांच्या आपण अपडेट व्हिडिओ थोडीफार शूट करत जाऊ. तसं अलाउड नाही व्हिडिओ टाकण्यासाठी, पण बघूया, प्रयत्न करूया आपण. आता सुट्टीला आल्यानंतर बाकी अपडेट भेटत राहील. आता चार पाच महिन्यानंतर आपण सुट्टी येणार आहे मार्च किंवा एप्रिल मे एप्रिल मे महिन्यात. तोपर्यंत आपल्यापाशी फक्त बारूद हा शिल्लक राहिलेला असेल. आणि मिसाईल जर सुंदर पळाला तरच राहील, कारण सर्वसामान्य माणसांचं बैलगाडी क्षेत्रामध्ये काम राहिलं नाही. पैरं खूप पैशाशिवाय देत नाहीत लोक. नॉर्मल जरी बैल असेल तरी मिनिमम पाच हजार रुपये खर्च होतच असतो. आणि माणसं म्हणजे असतात खूप चांगली माणसं आहेत काय काय बैलगाडी क्षेत्रामध्ये, काय काय असतात मतलबी, त्यांना आपल्या पैसे भेटले विषय संपला, तुमचा पळू ना पळू, पण खूप काही माणसं चांगले आहेत.
ड्रायव्हरांचं खूप सहकार्य असतं आपल्याला, भरत ड्रायव्हरांचं, त्याच्यामुळं बारूदचं नियोजन खूप चांगलं चालू आहे सध्याच्या कारकिर्दीत. बघूया आगामी काळात आपला नक्कीच बारूद गुलाल करेल अशी आपण प्रार्थना करूया आणि नक्कीच तो चांगला पळेल. आणि मिसाईल देखील खूप ॲक्टिव्ह आणि ॲग्रेसिव्ह आहे. त्याचा आता व्यायाम खूप कस लावून चालू आहे बैलगाडीला वगैरे, त्याच्यानंतर आवताला वगैरे हाणलेला आहे. रोज जातो तो आवाजी वगैरे आणा बैलगाडीला, मोठ्या बैलगाडीसोबत खूप चांगला चालतो. दोन्ही साईड बोलली बैलगाडीनं, शहाण्या बैलासोबत पण आवताना खूप छान चालतो, काही प्रॉब्लेम नाही. बघूया त्याचं पण नियोजन सोळा डिसेंबरला हिंदकेसरी मैदानात आपण पण पूर्ण तयारी चालू आहे आपली. नक्कीच आपण गुलालास पात्र होऊ अशी अपेक्षा आहे. ओके, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much. Done.